तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण रोजच्या सारखेच बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी या सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे. काय होईल सबस्क्राईब केल्याच्या नंतर, जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करसाल ना तेव्हा काय होईल की आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल आणि हे सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कुठलाही शुल्क लागत नसतो, लगेच करून घ्या. तसेच विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची एक न्यूज देऊ इच्छितो. चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपण तयार केलेली आहे, जे की पी डी एफ विद्यार्थ्यांनो बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी फक्त वन फोर नाईन मध्ये दिले जात आहे. आणि यामुळे आपल्याला जर इच्छुक असाल पी डी एफ घेण्यामध्ये ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे इच्छुक विद्यार्थ्यांनी. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. चिल्का सरोवर कोणत्या नदीच्या दक्षिणेला आहे असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. दक्षिणेला चिल्का सरोवर, महानदी, गंगा, गोदावरी, कावेरी. तर ऑप्शन क्रमांक एक महानदीच्या दक्षिणेला कोणते सरोवर आहे तर चिल्का सरोवर आपल्याला असलेले दिसून येते. प्रश्न दुसऱ्या क्रमांकाचा, मुक्ताई सागर जलाशय कोणत्या धरणाच्या जलाशयाला म्हणतात ते सांगायचं आहे. चला सांगा, मुक्ताई सागर जलाशय कोणत्या धरणाचे म्हणतात? पानशेत, मुळा, उजनी किंवा हातनूर. तर ऑप्शन क्रमांक चार हातनूर असे मुक्ताई सागर जलाशयाला असे मुक्ताई सागर जलाशयाचे जे आहे विद्यार्थ्यांनो धरणाचे नाव आपल्याला असलेले विधून दिसून येते. प्रश्न तिसऱ्या क्रमांकाचा की भगवान बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाली होती सांगायचं आहे. सर्वांना उत्तर येत असेल तर बोधगया, सारनाथ, कुशीनगर किंवा लुंबिनी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक बोधगया या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञानाची जी प्राप्ती होती विद्यार्थ्यांतून झाले ते झालेली आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा, क्ष किरणांना दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. चला सांगा मग आता क्ष किरणांना दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते? ऑप्शनमध्ये आहे अल्बर्ट किरण, मिडर किरण, रोंटजेन किरण. तर ऑप्शन क्रमांक चार रेंटजेन किरण, रोंटजेन किरण असे जे आहे कोणत्या क्ष किरणांना या दुसऱ्या नावाने ओळखतात? घेऊया प्रश्न या ठिकाणी पाचव्या क्रमांकाचा, जो की आहे विद्यार्थ्यांनो भारताचे राष्ट्रगीत जनगणमन हे सर्वप्रथम कोणत्या वर्षी गाण्यात आलेले होते? गायण्यात आलेले होते कोणते वर्ष होते सर्वप्रथमचे? एकोणीसशे वीस, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे अठ्ठावीस किंवा एकोणीसशे चौदा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन म्हणजेच या ठिकाणी राष्ट्रगीत सर्वप्रथम एकोणीसशे अकरा या वर्षी जे विद्यार्थ्यांनो आपल्याला दिसून येते की गायले सर्वप्रथम गेलेले होते.
प्रश्न सहावा, या ठिकाणी पाताळगंगा ही नदी कोणत्या भागातील सर्वात दूषित नदी आहे ते विचारलेलं आहे. महाराष्ट्रातील कोणता भाग असा आहे ज्या ठिकाणची सर्वात दूषित नदी म्हणजेच पाताळगंगा? अमरावती, कोकण, विदर्भ, मराठवाडा. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. कोकण विभागातील सर्वात प्रदूषित नदी असलेली आपल्याला पाताळगंगा दिसून येते. तर कव्हर करूया प्रश्न सातव्या क्रमांकाचा, जो की आहे तापी व गोमाई या दोन नद्यांचा जो संगम आहे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झालेला आहे? दोन नद्या आपल्या लक्षात घ्यायच्या आहे, विचारलेलं तापी आणि गोमाई. तर पंढरपूर, नरसोबाची वाडी, प्रकाशे किंवा पुणे. तर ऑप्शन क्रमांक तीन प्रकाशे या ठिकाणी तापी तसेच गोमाई या दोन नद्यांचा संगम झालेला दिसतो. प्रश्न आठव्या क्रमांकाचा, कार्यालयामध्ये मृत्यू पावलेले या ठिकाणी देशातील भारतातील पहिले मुख्यमंत्री कोण ठरलेले आहेत ते विचारलेलं आहे. ज्यांचा जो मृत्यू आहे कार्यालयात झालेला होता. श्रीकृष्ण सिंह, सी एन अण्णादुराई, गोविंद वल्लभ पंत, मोहम्मद युनुस. तर ऑप्शन क्रमांक दोन सी एन अण्णादुराई यांचा जो मृत्यू आहे तो कार्यालयात झालेला दिसून येतो. प्रश्न नववा की कृष्णा व कोयना या दोन नद्यांचा संगम खालीलपैकी कोठे झालेला आहे? आता या ठिकाणी दुसरा प्रश्न आहे. तर कृष्णा तसेच कोयना दोन नद्यांचा संगम नरसोबाची वाडी, पंढरपूर, कऱ्हाड, नाशिक. तर ऑप्शन क्रमांक तीन, तीन म्हणजेच विद्यार्थ्यांनो कऱ्हाड या ठिकाणी कोणत्या दोन नद्यांचा संगम झालेला आहे? कृष्णा व कोयना या नद्यांचा झालेला दिसून येतो. प्रश्न दहाव्या क्रमांकाचा की महात्मा गांधी यांनी दक्षिण आफ्रिकेत कोणते वृत्तपत्र सुरू केलेले होते? महात्मा गांधी यांनी जे आहे दक्षिण आफ्रिकेमध्ये बावीस वर्ष राहिलेले होते. तर या ठिकाणी कोणते वृत्तपत्र त्यांच्या मार्फत सुरू करण्यात आलेले होते? इंडियन ओपिनियन, हरिजन, हरिज हरिजन हिंदी, वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक एक इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र महात्मा गांधी यांनी कुठे सुरू केलेले होते? तर दक्षिण आफ्रिकेत केलेले होते. प्रश्न अकरावा की महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये कोणकोणते अष्टविनायक स्थळ स्थित आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. उत्तर येत असेल तर लगेच सांगून टाका. कोणते कोणते असे स्थळ आहेत की आपले दिसून येते विद्यार्थ्यांनो पुणे या जिल्ह्यामध्ये? तर ऑप्शनमध्ये आहेत महान महागणपती, विघ्नहार, मोरेश्वर, वरील सर्व. ऑप्शन क्रमांक चार मोरेश्वर, विघ्नहार, महागणपती हे सर्व अष्टविनायक स्थळ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर पुणे जिल्ह्यात असलेले दिसून येतात. प्रश्न बारावा की बी थ्री जीवनसत्वाचे रासायनिक नाव कोणते आहे ते विचारलेले आहे. जीवनसत्व बी थ्री आहे याचे रासायनिक नाव रेटिनॉल, थायमिन, नियासिन किंवा बायोटिन. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी किती? तीन योग्य आहे. नियासिन असे जे आहे बी थ्री जीवनसत्वाचे रासायनिक नाव असलेले दिसून येते.
तर प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो की आपल्यासमोर बालविवाह प्रतिबंधक कायदा कधी मंजूर करण्यात आलेला आहे ते विचारलेलं आहे. बालविवाह प्रतिबंधक कायदा अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे चोवीस, अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे बावीस, अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे तीस किंवा एकोणीसशे एकोणतीस. तर ऑप्शन क्रमांक चार एकोणीसशे एकोणतीस, अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीसला जो आहे बालविवाह प्रतिबंधक कायदा जो आहे तो मंजूर झालेला दिसून येतो. प्रश्न चौदावा की संथाल आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले होते ते विचारलेले आहे. संथाल आंदोलन ऑप्शनमध्ये अठराशे पन्नास, अठराशे पंचावन्न, अठराशे साठ किंवा अठराशे सत्तर. ऑप्शन क्रमांक दोन अठराशे पंचावन्न या वर्षी संथाल आंदोलन जे आहे विद्यार्थ्यांनो काय झालेले होते तर सुरू झालेले दिसून येते. प्रश्न पंधरावा की एक सिंगी गेंडा खालीलपैकी कोणकोणत्या राज्यामध्ये आढळतो ते आपल्याला सांगायचं आहे. कोणकोणती राज्ये आहेत? ऑप्शनमध्ये उत्तर प्रदेश आहे, आसाम आहे, पश्चिम बंगाल, वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक चार पश्चिम बंगाल तसेच आसाम तसेच उत्तर प्रदेश या सर्व राज्यामध्ये एक सिंगी गेंडा जो आहे तो आढळलेला आपल्या सर्वांना आढळताना आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न सोळावा की महाराष्ट्रात सर्वात जास्त विद्युत निर्मिती कोणत्या जिल्ह्यात होते ते विचारलेलं आहे. आपल्या राज्यामध्ये विद्युत निर्मिती असा कोणता जिल्हा आहे ज्यामध्ये सर्वात जास्त होते? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे विद्यार्थ्यांनो नाशिक, नागपूर, नांदेड, कोल्हापूर. तर ऑप्शन क्रमांक दोन नागपूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त विद्युत निर्मिती महाराष्ट्रामध्ये होताना सर्वांना दिसते. प्रश्न सतरावा की ग्रामपंचायत सदस्य होण्यासाठी कोणत्या पात्रता आवश्यक असतात किंवा आहेत आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये दिलेले आहे एकवीस वर्ष पूर्ण असावे पाहिजे, गावाच्या मतदान यादीत नाव असले पाहिजे, वरील दोन्ही किंवा तो शहरी भागात असावा. तर नॉर्मलची बात आहे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन गावाच्या मतदान यादीत नाव असणे तसेच एकवीस वर्षे पूर्ण असणे हे ग्रामपंचायत सदस्य होण्यासाठी या ठिकाणी पात्रता असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न या ठिकाणी अठरावा की घटना समितीमध्ये एकूण किती महिलांचा समावेश होता? किती महिला होत्या घटना समितीमध्ये? ऑप्शनमध्ये दिलेले आहे पंधरा, वीस, दहा, तीस. तर ऑप्शन क्रमांक एक एक म्हणजेच पंधरा महिलांचा समावेश घटना समितीमध्ये झालेला सर्वांना दिसून येतो. प्रश्न एकोणीसावा असा दिसतो की भारताच्या दक्षिण दिशेला खालीलपैकी कोणता देश आहे? दक्षिण दिशेला स्पेशली सांगायचं आहे. ऑप्शनमध्ये दिलेले आहेत नेपाळ, भूतान, इराण, श्रीलंका. तर ऑप्शन क्रमांक चार श्रीलंका हा जो देश आहे भारताच्या कोणत्या तर दक्षिण दिशेला स्थित असलेला आपल्याला माहीत असावा की आहे. तर बक्सारची लढाईमध्ये ब्रिटिशांनी कोणाकोणाला पराभूत केलेले होते तर आपल्याला सांगायचं आहे बक्सारच्या लढाईमध्ये ऑप्शनमध्ये सॉरी तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये काय दिलेली आहे? या ठिकाणी बादशाह शाह आलम, मीर कासिम, सिराज उद्दौला किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक चार, चार म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो, बादशाह शाह आलम, मीर कासिम तसेच सिराज उद्दौला या सर्वांना बक्सरच्या लढाईमध्ये कोणी तर ब्रिटिशांनी पराभूत केलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न एकविसावा की लॉर्ड मिंटो यांच्या प्रोत्साहनाने खालीलपैकी कोणती संघटना ही स्थापन झालेली होती? व्यक्ती लक्षात घ्या, लॉर्ड मिंटो यांच्या आपल्याला विचारलेलं आहे. आत्मीय सभा, मुस्लिम लीग, नवभारत सभा किंवा वरीलपैकी सर्वच. ऑप्शन क्रमांक दोन, मुस्लिम लीगची जी स्थापना आहे लॉर्ड मिंटो यांच्या काय तर प्रोत्साहनाने झालेली दिसून येते. प्रश्न बावीसावा की परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार खालीलपैकी कोणास म्हटले जाते? परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार तर पंडित नेहरू, राजेंद्र प्रसाद, महात्मा गांधी किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच पंडित नेहरू यांना जे आहे परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे म्हणताना आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न तेविसावा की गिरसप्पा या धबधब्याला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते? गिरसप्पा धबधबा तर ऑप्शनमध्ये दिलेली आहे विद्यार्थ्यांनो देव, जोग, मानी किंवा विष. तर ऑप्शन क्रमांक दोन जोग धबधबा या दुसऱ्या नावाने गिरसप्पा धबधब्याला ओळखताना किंवा ओळखले जाताना आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. प्रश्न चोवीसावा की परराष्ट्र राज्याची सॉरी महाराष्ट्र राज्याची उपराजधानी आपल्याला सांगायची आहे की कोणती आहे? सर्वांना उत्तर येत असेल मुंबई, नागपूर, पुणे, नांदेड. तर ऑप्शन क्रमांक दोन नागपूर ही महाराष्ट्र राज्याची उपराजधानी असलेली आपल्याला सर्वांना दिसते. प्रश्न पंचवीसावा की महाराष्ट्र राज्याने भारताचा किती टक्के जो भाग आहे तो व्यापलेला आहे? एकूण आपण जर पाहिलं तर किती टक्के भाग महाराष्ट्र राज्य व्यापतो भारताचा? पाच पॉईंट सात, नऊ पॉईंट सात, आठ पॉईंट सात किंवा सहा पॉईंट सात. तर ऑप्शन क्रमांक दोन, दोन म्हणजेच विद्यार्थ्यांनो नऊ पॉईंट सात पर्सेंट एवढा जो भाग आहे आपला महाराष्ट्र राज्याने व्यापलेला भारतातील दिसून येतो. प्रश्न या ठिकाणी सव्वीसावा की कोणत्या आणीबाणीला संसदेच्या दोन्हीही सभागृहात विशेष मतांनी या ठिकाणी पारित व्हावे लागते किंवा या ठिकाणी मान्यता मिळावी लागते? राष्ट्रपती राजवटीला, वित्तीय आणीबाणीला किंवा राष्ट्रीय आणीबाणीला किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी काय तर राष्ट्रीय आणीबाणीला संसदेच्या दोन्ही सभागृह म्हणजेच राज्यसभा, लोकसभा या दोन्हीही सभागृहामध्ये पारित व्हावे लागते म्हणजेच मान्यता मिळावी लागते विशेष विशेष मतांनी. तर नाशिक जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणती लेणी स्थित आहे दिलेल्या पर्यायापैकी? आगाशिव लेणी नाशिक जिल्ह्यात येते का, पांडव लेणी येते, अजिंठा किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन पांडव लेणी जी आहे नाशिक जिल्ह्यामध्ये आलेली आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे अठ्ठावीसाव्या क्रमांकाचा.
प्रश्न असा आहे, कांगरा व्हॅली हे चहा उत्पादक क्षेत्र आहे, सर्वांनाच माहित आहे, तर हे कोणत्या राज्यात येते ते आपल्याला विचारलेलं आहे. कांगरा व्हॅली चहा उत्पादक क्षेत्र उत्तर प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र किंवा हिमाचल प्रदेश. तर ऑप्शन क्रमांक चार हिमाचल प्रदेश राज्यामध्ये कांगरा व्हॅली चहा उत्पादक क्षेत्र आलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न एकोणतीसावा की अष्टमुडी रामसर स्थळ भारतातील कोणत्या राज्यात येते? अष्टमुडी रामसर स्थळ ऑप्शनमध्ये आहे आसाम, केरळ, सिक्कीम, मणिपूर. तर ऑप्शन क्रमांक दोन केरळ राज्यामध्ये अष्टमुडी रामसर स्थळ हे स्थित असलेले किंवा आलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न तिसावा की या ठिकाणी क्रांतीसूर्य नावाने खालीलपैकी कोणास ओळखले जाते ते सांगायचं आहे. जसं की या ठिकाणी विचारलेलं दिसून येते विद्यार्थ्यांनो की क्रांतीसूर्य नावाने कोणाला ओळखले जाते? शाहू महाराज, महात्मा फुले, महात्मा गांधी किंवा या ठिकाणी लोकमान्य टिळक. तर ऑप्शन क्रमांक दोन महात्मा फुले यांना जे आहे क्रांतीसूर्य नावाने ओळखले जाताना आपल्या सर्वांना दिसून येते. सुपर क्लासला या ठिकाणी सोडण्यापूर्वी चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ जर आपल्याला हवे असेल जे की वन फोर नाईनमध्ये दिले जात आहे, घेण्या इच्छुक विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी कॉल नका करू, काम असल्या कारणास्तव थोडासा प्रॉब्लेम येतो उठ उचलण्यासाठी विद्यार्थ्यांना, त्या कारणास्तव व्हॉट्सअप करायचा आहे याच नंबरवर. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेले, एकदम फ्री असते, कोणताही शुल्क लागत नसतो. सबस्क्राईब केल्याने काय होईल, आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल ना त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल या कारणास्तव. तसेच विद्यार्थ्यांनो सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे, मोटिवेशन आहे आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या या सुपर क्लासला किंवा मलाही म्हटले तरी चालेल, सर्वांनी नक्कीच द्यायचं आहे. तर चला भेटूया पुढच्या क्रमांक स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.